नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote daily vlog या शेतकरी चॅनलमध्ये. तर दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस तर या कालावधीमध्ये सरासरी पावसाचं प्रमाण लक्षात घेता जो काही पीक विमा मंजूर केलेला आहे तर तो तुरळक का होईना पण वाटप चालू झालेले आहे. त्यामध्ये काही शेतकरी पात्र झालेले आहे तर काही शेतकरी अपात्र झालेले आहे. परंतु जे काही शेतकरी अपात्र झालेले आहे ते का अपात्र झालेले आहे किंवा त्या शेतकऱ्यांना पीक विमा का मिळालेला नाही किंवा अद्यापही त्या शेतकऱ्यांना आपला पीक विमा कोणत्या कंपनीमार्फत आलेला आहे किंवा कोणत्या बँकेत आलेला आहे याची सुद्धा कल्पना नाही. तर सविस्तर व्हिडिओ काय आहे जाणून घ्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचा सुद्धा जिल्हा याच्यामध्ये असू शकतो किंवा तुम्ही का पीक विम्यापासून वंचित आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळू शकते. कारण पहिला टप्पा तुरळक करून वाटप झालेला आहे आणि सरासरी जो राहिलेला आहे तो दुसऱ्या टप्प्याचं वितरण हे चालू झालेलं आहे. तर यामध्ये राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पीक विमा संदर्भातला महत्त्वाचा स अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. तर यामध्ये बऱ्याच अधिसूचना देखील लागू केलेल्या आहे किंवा ट्रिगर एक आणि दोन हे सुद्धा लागू केलेले आहे. आणि सध्या चालू आहे पोस्ट हार्वेस्टरच्या माध्यमातून जो काही पीक विम्याचं वितरण चालू झालेलं आहे तर ते आता खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीस या पीक विमे पीक विमा योजनेअंतर्गत उर्वरित अनुदान म्हणून दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपयेची जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे तर ती दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख म्हणजेच ही जी काही निधी मंजूर करण्यात आलेला आहे तर तो कोणत्या जिल्ह्यांमध्ये मंजूर करण्यात आलेला आहे किंवा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित कधी होणार आहे तर ते पाहूया. तर सर्वात प्रथम त्याच्यामध्ये जी काही कंपनी आहे आपली तर ती कंपनी म्हणजे Reliance General Insurance Company Limited. तर या कंपनीच्या माध्यमातून जे काही अनुदान जमा केलेलं आहे तर त्याचबरोबर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जर जे काही अनुदान जमा केलेलं आहे तर ते मिळण्याचं जे काही जिल्हे आहे तर ते बघूया. तर त्यामध्ये यवतमाळ असेल, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यावरती हे अनुदान या कंपनीच्या मार्फत जमा केलं जाईल. त्यानंतर दुसरी जी कंपनी आहे ती म्हणजे युनायटेड इंडिया. या कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावरती हे अनुदान जमा केलं जाणार आहे. त्याचबरोबर पुढची जी कंपनी आहे ती म्हणजे S B I General Insurance Company. तर या कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा केलं जाणार आहे. त्याचबरोबर पुढची जी कंपनी आहे ती म्हणजे H D F C Ergo General Insurance Company. तर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा जो काही पीक विमा आहे हा हिंगोली, अकोला, धुळे, पुणे व धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान जमा केलं जाणार आहे. त्यानंतरची जी कंपनी आहे ती म्हणजे भारतीय कृषी पीक विमा कंपनी आणि या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार व बीड हे काही जिल्हे आहे या जिल्ह्यामध्ये हे अनुदान जमा केलं जाणार आहे. त्याचबरोबर पुढची जी जिल्हा आहे तो म कंपनी आहे ती म्हणजे Oriental Insurance Oriental General Insurance Company. तर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव व सातारा हे जे काही जिल्हे आहे त्या जिल्ह्याच्या माध्यमातून हा जो काही पीक विमा आहे तर तो येत्या दोन दिवसामध्ये जमा केला जाणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जो आहे तो दोन दिवसामध्ये जमा केला जाणार आहे. त्यानंतर I I C I C general insurance कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर हे काही तीन जिल्हे आहेत तर या तीन जिल्ह्यांमध्ये वितरण केलं जाणार आहे. त्यानंतर युनिव्हर्सि युनिव्हर्सियल जनरल इन्शुरन्स कंपनी आणि या कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया व सोलापूर या जिल्ह्याचे जे काही पीक विमा आहे तो वितरण केला जाणार आहे. त्यानंतर शेवटची जी विमा कंपनी आहे ती म्हणजे तोरा तोडा जनरल इन्शुरन्स कंपनी, तोरामंडल जनरल इन्शुरन्स कंपनी. तर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा जवळपास संभाजीनगर असेल, संभाजीनगरमध्ये सुद्धा या कंपनीच्या माध्यमातून जो काही अग्रिमचा पीक विमा आहे दोन हजार तेवीस आणि चोवीसचा हा वितरित केला जाणार आहे. आणि त्याचबरोबर यातूनच हा हा बाकी जो काही राहिलेला पीक विमा आहे तो जमा केला जाणार आहे. आणि एकंदरीतपणे या तेरा कंपन्यांच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता त्याही शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार आहे. तर त्या जे काही उर्वरित अनुदान आहे ते सुद्धा आता राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यात दिलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून हे जे काही पहिलं अनुदान आहे ते म्हणजे दोन हजार दोनशे कोटी रुपयाचं वितरण झालं, परंतु आता जे काही दुसरं अनुदान आहे ते म्हणजे दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपये जे काही अनुदान आहे ते आता हे राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर पुरवणी मागणीद्वारे ही जे काही पीक विमा आहे याला अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं बत्तीस जिल्ह्यातील आणि जे काही जिल्हे आहे तर त्या जिल्ह्यामध्ये कोणत्या कंपनीच्या मार्फत आपल्याला पीक विमा दिला जाणार आहे त्याची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि सर्वात महत्त्वाची जी काही तारीख आहे तर ती तारीख म्हणजे एकतीस मेपर्यंत जो काही पीक विमा आहे तो दिला जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांनी धन्यवाद.